ही टोमॅटो आलू मेथीची भाजी गरमागरम पोळीसोबत किंवा गरमागरम भाकरीसोबत, वरण भातासोबत सुद्धा खायला खूप सुंदर लागते. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अतिशय सोपी, झटपट आणि चविष्ट अशी टोमॅटो आलू मेथीची भाजी. टोमॅटो आलू मेथीच्या भाजीसाठी इथे आपण मेथी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 3 ते 4 वेळा आपण ही मेथी स्वच्छ धुवून घेतली की जो मातीचा थर हा पूर्णपणे निघून जातो. आता भाजीच्या फोडणीसाठी इथे आपण कढईमध्ये तेल घेऊया. आता तेलामध्ये 3 मध्यम आकाराचे कापून घेतलेले बटाटे चांगले परतून घ्यायचे. तेलामध्ये बटाटे परतल्यामुळे बटाट्याला एक क्रिस्पी टेक्स्चर येतं आणि काही वेळा मेथी लगेच शिजते पण बटाटा पूर्ण शिजत नाही, त्यामुळे बटाटा आधी तेलामध्ये छान परतवून घेऊया. बटाटा छान आता आपला 90% चांगला तेलामध्ये परतून झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण जिऱ्याची फोडणी देऊया. जिरं चांगलं तेलामध्ये तडतडलं की इथे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा. आता आपण यामध्ये ठेचलेला लसूण आणि मिरची घालून घेणार आहोत. साधारण 2 ते 3 चमचे आपण इथे ठेचा घालून घेतलेला आहे. आता हे छान आपण हलवून घेऊया. आता इथे आपण कट केलेला टोमॅटो घालून घेणार आहोत. आपण आपल्या आवडीनुसार इथे आपण बारीकसुद्धा टोमॅटो चिरून घालू शकतो. हे छान आता आपण हलवून घेऊया. आता कांदा टोमॅटो तेलामध्ये छान मऊ झाला की यामध्ये आपण आता अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. हे छान आता हलवून झालं आहे. यामध्ये आपण परतून घेतलेला बटाटा घालूया. आता इथे बारीक चिरलेली मेथी घालून घेऊया.
ही बारीक मेथी आहे, त्यामुळे ही मेथी जास्त आपण शिजवून घ्यायची नाही आहे. छान आता आपण हे वरखाली करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. मेथी शिजवताना वरती झाकण ठेवायचं नाही किंवा जास्त मेथी शिजवायची देखील नाही, नाहीतर काळी पडते आणि कडू लागते. एक साधारण 5 मिनिट आपण मेथी शिजवून घ्यायची. बघू शकता इथे आपली छान आलू मेथीची भाजी चांगली शिजलेली आहे. मेथीसोबत बटाटा, कांदा, टोमॅटो घातला की त्याचा कडूपणा बॅलन्स होतो. ही टोमॅटो आलू मेथीची भाजी गरमागरम पोळीसोबत किंवा गरमागरम भाकरीसोबत, वरण भातासोबत सुद्धा खायला खूप सुंदर लागते. अतिशय सोपी, झटपट आणि चविष्ट होणारी ही आलू टोमॅटो मेथीची भाजी आहे. ही ताजी मेथी, टोमॅटो आणि बटाटा वापरून बनवलेली भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.